श्री गणेशाय नमः. ग्रंथ परिचय. लेखक doctor Ramchandra Pralhad Parnerkar P H D. संग्राहक कैलासवासी लका तथा दादासाहेब देशपांडे. प्रकाशन विमल प्रकाशन, पुणे. प्रकरण चाळीस, श्रद्धा कायम टिकविण्याची जबाबदारी, पान क्रमांक एकशे एकतीस. मनुष्य जन्मतः श्रद्धावान असतो, परंतु आजूबाजूची परिस्थिती आणि बाहेरील अनुभव यामुळे त्याची श्रद्धा कमी पडत जाते. विपरीत अनुभव येत गेल्यास ती श्रद्धा तरी कशी काय टिकणार? कोणाचा कोणत्या व्यक्तीकडून लाभ व्हायचा हाही ऋणानुबंध किंवा ईश्वरी संकेतच असतो. देवाच्या कृपेशिवाय आपले आकर्षण तेथे होऊ शकत नाही. ईश्वरपूजा घडण्यासही देवाची कृपा लागते. त्याची इच्छा नसेल तर त्या पूजेत विघ्न येऊन पूजा अपुरी राहते. म्हणूनच आपल्यामध्ये गणपतीची पूजा सांगितली आहे. गणेश चतुर्थीला गणपतीची मूर्ती स्थापन करण्यापूर्वी आधी सुपारीची गणपती म्हणून स्थापना करून मगच आपण पूजा सुरू करतो. यातही हेच तत्व निहित आहे. श्रद्धा पोसण्याचे काम आपण स्वतःच करू शकत नाही, ती दुसऱ्याकडून पोसली जाते. ज्या व्यक्तीवर आपण श्रद्धा ठेवतो तिचे ते काम आहे. ती व्यक्ती आपणास विपरीत अनुभव येऊ नये याची खबरदारी घेते. आपल्यावर फक्त नित्य नैमित्तिक कर्म जे सांगितलेले असेल ते करण्याची जबाबदारी असते. पुढची जबाबदारी सांभाळणे कठीण आहे, परंतु तेवढेही आपणाकडून होत नाही आणि ते न झाल्यास पुढची गुरुची जबाबदारी आपोआपच टळते. ही श्रद्धा टिकवण्याची जबाबदारी सांभाळायची जर गुरुची तयारी नसेल तर ती श्रद्धा टिकत नाही किंवा गुरु ती जबाबदारी पत्करीत नाही व म्हणूनच गुरुस आपण होऊन पत्करलेले गुरुपण टिकविणे अशक्यप्राय आहे. एखाद्यास मात्र तसा ईश्वरी संकेतच असेल तरच त्याच्याकडून गुरुपणाची प्रतिष्ठा राखली जाणे शक्य होते. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज पूर्णवादाचार्य श्री सद्गुरुनाथ रामचंद्र महाराज की जय. श्री सद्गुरुनाथ विष्णू महाराज की जय. श्री गुरुदेव दत्त. मंगलमूर्ती मोरया पूर्णवाद की जय. जय पूर्णवाद, जय शिवराम.